महेंद्र दळवी यांच्या प्रचारार्थ शिवसेनेची अलिबागमध्ये बाईक रॅली संपूर्ण अलिबाग तालुका काढला पिंजून, भगवे झेंडे घेऊन शेकडो बाईकस्वार सहभागी. शिवसेनेचे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रचारार्थ रविवारी शिवसेनेची अलिबागमध्ये दोन हजार बाईक रॅली आयोजित करण्यात आली. जिल्हाप्रमुख राजा केनी यांच्या नेतृत्वाखालील या बाईक रॅलीनं संपूर्ण अलिबाग तालुका पिंजून काढला. सांबरी येथून प्रारंभ झालेल्या या रॅलीत भगवे झेंडे घेऊन शेकडो बाईकस्वार सहभागी झाले. सांबरीहून हेमनगर, पोयनाड, शहापूर, तीनविरा, रेवस, मांडवा, अलिबाग, खानाव, रामराज मार्गे रेवदंडा या मार्गावरून ही रॅली निघाली. ठिकठिकाणी या रॅलीचं जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांचं औक्षण करण्यात आले. यात भाजप नेते ॲडव्होकेट महेश मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेस नेते हर्षल पाटील, शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी, उपसरपंच अभिराज दळवी, अदिती दळवी, रसिका केनी, वैष्णवी, सरपंच गणेश गावडे आदी उपस्थित होते.
खरं तर नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या आदरणीय जिल्हा प्रमुखांनी केला आहे. शेवटच्या उत्तरामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग निश्चित आहे आणि म्हणून माझा मतदारसंघ जिथून सुरू होतो ते कोडूसपासून आज रॅलीला सुरू झाली. मग शहापूर धरणमार्गे आता आम्ही या ठिकाणी जेवायला आलो आहे. आमचे लालचंद मित्र आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य केल्या बाबतीमध्ये. इथून रेवस मार्गे पुन्हा चोंडी मार्गे आपण त्या ठिकाणी अलिबागला रॅली घेऊन जाणार. खूप छान प्रतिसाद आहे. जे गेले पाच वर्ष लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली, दोन हजार एकोणीस ते चोवीस किंवा दोन हजार चौदा ते त्यानंतर देखील लोक माझ्या बरोबरती आहेत, मी लोकांच्या संगाती आहे, असं एकंदर खूप छान पद्धतीने वातावरण आहे. आणि मलाही असं वाटत नाही सगळ्या गोष्टींना. खूप छान प्रतिसाद आहे. जे केले काम त्या कामा स्वरूपात लोक माझ्याबरोबर आहेत. आज बघितलं हजारोच्या संख्येने आज रॅलीमध्ये लोक सामील झालेत आणि ह्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि प्रमुख नेते मंडळी आज मला दिसत आहेत, त्याच्यामुळे मतामध्ये परिवर्तन होत असताना जो अपेक्षित लीड आहे तो निश्चित मला मिळेल असं मला वाटतं. तिच्या मा माध्यमातून खऱ्या अर्थाने आता मनसे आम्हाला जॉईन झाली, त्याच्यामुळे सगळेच मित्रपक्ष जे आहेत त्यांचे वरिष्ठ श्रेष्ठ ज्येष्ठ नेत्यांची परिपूर्ण प्लॅनद्वारे प्रत्येक जिल्हा परिषद गणावाईज आम्ही बैठक घेतल्या, पंचायत समिती घेतल्या, मग कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर घेतल्या, गाव बैठक घेतल्या आणि ह्या त्यांच्या स्तरावर घेतल्या. त्यामुळे मला आज बघितलं रॅलीमध्ये फिरताना सगळेच माझे जे चेहरे आहेत त्या सगळेच चेहरे एकत्र आहेत, मोहिते साहेब आहेत, महायुती घट्ट आहे, त्याच्यामुळे मला बिनधास्त आहे मी.